केलाच नाही, कधी व्यसनाच्या आहारी गेले नाहीत. आज सरकारला निर्भया पथके नेमण्याची पाळी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथे घडू लागल्यात. म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज कळले नाहीत. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करणारा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांवर पन्नास टक्के आरक्षण नव्हते तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका छत्रपति शिवाजी महाराज नाम है, उसका छत्रपति शिवाजी महाराज नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होते महाराष्ट्र माझे. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होते महाराष्ट्र माझे. कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, भूपती गडपती अश्वपती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.